केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेले प्रतिनिधित्व देण्यासाठी आरक्षणाचे उपवर्गीकरण करून त्यांची अंमलबजावणी आजपासून करत तेलंगणा सरकारने या दोन्ही महामानवांना खरी आदरांजली अर्पण केली. डॉक्टर अंकुश गोतावळे, राज्य समन्वयक, सकल मातंग समाज. काल दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीसला मौजे लहुगड येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सामाजिक न्याय पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक न्याय पंधरवडा निमित्ताने गावोगावी जाऊन महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची पेरणी समाजामध्ये करून स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचा मानस आयोजकाचा आहे. सोबतच वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आयोजित आरक्षण उपवर्गीकरण जन आक्रोश आंदोलनाची प्रसिद्धी करून जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावे यासाठी आवाहन केले जात आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अंकुश गोतावळे तर मार्गदर्शक म्हणून श्री रमाकांत जंगापल्ले, श्री दीपक गोतावळे, विजय गोतावळे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री देविदास कांबळे सर यांनी केले. सूत्रसंचालन श्री बालाजी वाघमारे सर यांनी तर आभार प्रदर्शन यांनी केले. कार्यक्रमाचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी कोलमटे, लक्ष्मण टोकरे, ज्ञानोबा टोकरे, पंढरी वाघमारे आणि सूर्यवंशी, संदीप ढोबळे, रमेश पलमेटे, शिकारे, विकास मोते, देवराव शिकारे, बाबूजी केंद्रे, सतीश तोगरे
शेतकरी माणूस एक दिवस शेतीचे काम बाजूला ठेवणार आणि लेकरा बाळासाठी एक दिवस मुंबईला येणार, लेकराच्या बाळासाठी वर्गीकरण घेणार.
आमचं एकच लक्ष, खूप लढलो बेकीने, खूप लढलो बेकीने, तुमचं आमचं एकच धोरण, तुमचं आमचं एकच धोरण.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.